बर.
मुळात म्हणजे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून मी हा प्रश्न उपस्थित केला होता.
हो.
माझं पीएच डी हे प्राणीशास्त्रामध्ये आहे.
हो.
मी पस पस्तीस वर्ष कॉलेजमध्ये शिकवलं आहे. प्राणीशास्त्र हा माझा विषय आहे.
हं.
पिजन्सवर माझा अभ्यास आहे. हा एक वेगळा मुद्दा.
हं.
आता हा जो उपद्रव आहे कबूतरखान्यांमुळे, एखादं वाण्याचं दुकान आहे, तिकडे लोक धान्य घेतात, फुटपाथवर टाकतात.
हं. हं.
अनेक ठिकाणी हे सर्रास चालू आहे.
हं.
जिकडे लोकांना चालायची जागा नाही तिकडे कबूतरखाने तयार झालेले आहेत. मुंबईमध्ये ते म्हणतात एकावन्न कबूतरखाने आहेत.
हं.
अहो शंभर ठिकाणी आहेत. बरं, हा kabutarkhana कसा तयार होतो? ह्याला काही कोणी परमिशन मागायला जात नाही. चार लोक तिकडे कोणतरी तिकडे धान्याचं दुकान असतं, तिकडे दहा रुपयाचं घेतात, टाकायला चालू करतात, कबुतरांना सवय लागते.
हं.
तुम्ही ठिकाण बदला, ते तिकडे जातील.
हं.
त्यामुळे अशा प्रकारचा उपद्रव हा मुंबईत ठिकठिकाणी सुरू आहे. दादरमध्येच मी राहते, दादरचा kabutarkhana आज हा कोर्टाचा तीस तारखेचा निकाल माझ्याकडे आहे, तीस तारखेचा जे हिअरिंगचा आहे.
हो. हं. हो.
तर याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की it appears to be not in dispute so far as Dadar Kabutarkhana concerned, the metal water fountain was gifted by Shri Velji Ratanshi in nineteen thirty-three to provide drinking water facility to the public at large. However, later on, it appears that the same came to be converted to a place where pigeons can be fed, and the original purpose with which such fountain was installed faded into insignificance, and what gathered popularity was feeding the pigeons in such place. हा हे सहा नंबरच्या पानावर या तीस तारखेच्या निकालावर लिहिलेलं आहे. आता दादरचा kabutarkhana पूर्वी जे आमच्या लहानपणापासून आम्ही जातो, आम्ही जात होतो गंमत म्हणून बघायला, तर तिकडे थोडे थोडके होते, थोडे थोडे लोक मुठभर धान्य टाकायचे.
हो, हो. हं.
आता तिकडे त्या कबूतरखान्यामध्ये एक एक स्टॉल टाकला, एक शेड उभारलं, तिकडे पिजन्सचे पिंजरे ठेवले आणि तिकडे जवळजवळ पंचवीस तीस पन्नास साठ पोती धान्य तिथे कायम ठेवलेलं सुरू केलं.
हं. हं.
तिथेच तो माणूस विकतो. आता ट्रॅफिक आयलंड आहे की धान्याचं दुकान आहे का पिजन फीडिंग सेंटर आहे, kabutarkhana आहे?
हं.
लोकांना जो उपद्रव, आज सगळीकडे लोक बर्ड नेट लावून बसलेले आहेत, घरादारांमध्ये खिडक्या बंद केल्या आहेत.
हो. हो.
तिकडे स्वतः ते जैन मंदिर जे आहे त्यांनी सुद्धा बर्ड नेट लावली आहे.
हो.
मग त्यांनी का बर्ड नेट लावली आहे?
हो.
हा एक वेगवेगळ्या याच्यात खूप अँगल्स आहे. मला सांगा, आपण पूर्वी नागपंचमीला नागांना दूध पाजण्याची प्रथा होती, ती बंद झाली की नाही?
हो.
का? कारण ते त्याचं खाद्य नाहीये.
हो.
आता हा जो गैरसमज आहे की पिजन हे कबूतर फक्त धान्य खातात, तसं नाहीये. ते कीटक खातात, स्नेल्स खातात, अर्थवर्म, गांडूळ खातात, खूप त्यांच्या प्रकारचे खाद्य आहेत.
हं. हो.
माझं म्हणणं काय आहे की तुम्ही कुठेही उठून चालू करणार का? कुठेही तुम्ही आज अनेक ठिकाणी माझ्या समोर इकडे माझ्या ऑफिसच्या समोर एक धान्याचं दुकान आहे, तिकडे लोक येतात, कबुतरांना रोज दाणे टाकतात.
हं. बर.
मग तो फुटपाथ लोकांनी चालायचं नाही का त्याच्यावरून?
नाही, खरं आहे मनीषा ताई, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते नेमकं कुठे सुरू करायचं, कुठेही सुरू करायचं का, वाण्याचं दुकान आहे म्हणून सुरू करायचं का, हा प्रश्न महत्वाचा आहे.
म्हणजे आणि हा तर एक वेगळा विषय झाला. प्लस
आपल्यासोबत सरकारमधले अवधूत वाघ सुद्धा आहेत, भाजपचे प्रवक्ते आहेत, सरकारमधला मोठा भाग.
हा आता ऐका ना, ऐका आता जो जो मेडिकल इश्यू आहे तो ऐका ऐका जो मेडिकल इश्यू आहे तो हा आहे की हे जे झुनॉटिक डिझीज आहे.
हा बोला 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 बोला. हम्म
आता मला त्या दिवशी मंगल प्रभातजी लोढा मंत्री महोदय म्हणाले, क्या मनीषा तुमने इश्यू लिया? मी म्हटलं हा, म्हणजे बहुत दस कारण है कि अ, लोगों को ये रोग होता है. मतलब दस में से एक कारण तो हम कर सकते कम.
हम्म
आता ईव्ही ईव्ही व्हेकल आपण का आणल्या? एक आपण पोल्युशनचं एक कमी करतोय कारण, बरोबर आहे.
हम्म
आता एक्सरे मशीन, ते एक्सरे एक्सरे काढल्याशिवाय तुम्हाला निदान होणार नाही.
हम्म
पण जी जी कारणं कमी आहे ती तर करू शकतो. बरं, पब्लिक प्लेसवरच तुम्हाला हे का करायचं आहे?
हो हम्म
Pub why at a public place?
हम्म
हा तुमचा हट्ट का? हा तुमचा आग्रह का? तिकडे पतंग महोत्सवमध्ये अनेक पक्षी मांजानी मान कापून, हातपाय पंख कापून पडतात, मग त्याचं काय?
हो
खूप गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, परंतु माझं म्हणणं आहे की याच्यात सामंजस्याने विचार केला पाहिजे.
हो हो
लोक आज मरतायत, लोकांना लंग भयानक प्रकारचे लंग डिझीज होत आहेत.
हां
हे कोरोना आल्यावर कळलं, कोणाला माहित होतं का? तेव्हा तुम्ही नाका तोंडाला पट्ट्या का लावून बसले मग?
हो.
त्यामुळे हा विषय हा मेडिकली आणि सायंटिफिकली डील केला पाहिजे.